जीवन आणि मृत्यू कुणाच्या हातात नाही, पण तरी काही चमत्कार आपल्याला पाहायला मिळत असतात. अनेक जण मृत होऊन पुन्हा जिवंत झाल्याचा दावा करतात आणि मृत्यूनंतरचे अनुभवही सांगतात. अशी एक ब्रिटिश महिला जी चाळीस मिनिटांसाठी मृत झाली होती. मृत्यूनंतर चाळीस मिनिटांनी ती पुन्हा जिवंत झाली. तिने मृत्यूनंतर जे काही पाहिलं ते सांगितलं. ते सर्व काही अंगावर शहारे आणणारं होतं. क्रिस्टी बोटोर्फ्ट असं या महिलेचं नाव आहे. नॉर्थ यॉर्कशायरच्या स्कारबोरो इथे राहणारी ही क्रिस्टी तीन मुलांची आई आहे. एके रात्री ती पती स्टू सोबत सोफ्यावर बसलेली होती. अचानक तिची हालचाल थांबली. ती निर्जीव पुतळ्यासारखी झाली. तिच्या पतीला काही समजण्याआधीच ती मृतावस्थेत गेली. तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी चाळीस मिनिटांनी तिला पुन्हा जिवंत केलं. क्रिस्टीला हृदयविकाराचा झटका आला होता. ती कोमात गेली होती. तिची प्रकृती खूप गंभीर होती. डॉक्टरांनी तिच्या कुटुंबाला तिची जगण्याची शक्यता फक्त सहा टक्के असल्याचं सांगितलं होतं, पण ती चमत्कारिकरित्या वाचली.